नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या स्वामी माऊली संदेश चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा तुला शत्रुपीडेतून मुक्त होण्याची वेळ आली आहे, म्हणूनच तुझ्यासमोर हा दिव्य आणि पवित्र संदेश आला आहे. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण हा नवरात्र संपण्यापूर्वी तुझ्या आयुष्यातून तुला त्रास देणाऱ्या लोकांना, तुझ्या शत्रूंना, त्यांच्या कटकारस्थानांना सर्वांना तुझ्या आयुष्यातून संपुष्टात आणणार आहे. म्हणूनच बाळा, तुला या संदेशाचा आज स्वीकार करावा लागेल, कारण बाळा आम्हाला माहीत आहे या शत्रूंमुळे तू खूप मनस्तापात आहेस. तुझ्या मनामध्ये खूप काही प्रश्नांचे गोंधळ सुरू आहेत. तुझ्या आयुष्यामध्ये या शत्रूंच्या कारवायामुळे तुझे जीवन पूर्णतः विस्कळीत झाले आहे. पण बाळा, आता या सर्वांची घडी बसवण्यासाठीच, तुझ्या दुःखावरती फुंकर घालण्यासाठीच स्वामी आईने हा दिव्य संदेश तुझ्यासमोर आणला आहे. तेव्हा बाळा, स्वामी आज्ञा समज, योगायोग समज आणि हा संदेश स्वीकार करून शांत मनाने शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा तुझ्या आयुष्यामध्ये जी काही उलथापालथ चालू आहे, तुझा संघर्ष चालू आहे, तुझे दुःख आणि वेदना या सर्वांमधून तू जात आहेस, तरीही तू आमची निरपेक्ष भक्ती थांबवली नाही. बाळा, तुझ्या ओठावरती आमचे निरंतर नामस्मरण सुरू आहे. तुला काय वाटले आम्हाला काही समजत नाही, आम्ही सर्व काही पाहत आहे. माझा स्वामीप्रिय बाळ एवढ्या दुःखामध्ये असूनही आमची निरपेक्ष भक्ती निरंतर त्याच्या मनामध्ये आहे. त्याच्या कुटुंबामध्ये आमचे नामस्मरण अखंड सुरू आहे. बाळा, जिथे स्वामी माऊलींचे नामस्मरण आहे, जिथे स्वामी माऊलींची निरंतर निरपेक्ष भक्ती केली जाते, तिथे स्वामी माऊलींचा निरंतर शुभाशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी असतो. आता यापुढे कोणत्याही गोष्टीची कधीही चिंता करण्याची गरज नाही. बाळा, चिंता ते करतील, ते चिंता तुझे शत्रू करतील, ज्यांनी तुला हाल अपेष्टा आणि तुला सदैव दुःख यातना देऊन दूर राहून तुझी मजा पाहत आहेत. हो बाळा, आता वेळ त्यांची आहे. जो कोणी तुझ्या वाटेत आता आडवा येईल त्याला त्याचा स्वामी माऊलींची सामना होणार आहे. तू नि निश्चिंत राहा, कारण बाळा, जो दुसऱ्यांचे वाईट चिंततो, ज्याच्या मनात सदैव दुसऱ्यांबद्दल वाईट विचार असतात, ज्याला दुसऱ्यांचे सुख, आनंद, वैभव पाहवत नाही, त्याच्या आयुष्यामध्ये तो कधीही स्वतः सुखी राहत नाही, कारण त्याच्या मनामध्ये निरंतर दुसऱ्यांविषयी वाईट आणि नकारात्मक विचारच असतात. तो त्याच्याविषयी कधीही चांगले विचार करू शकत नाही. तो त्याच्या आयुष्याबद्दल कधीही चांगले पाहू शकत नाही. म्हणूनच जो दुसऱ्यांच्या सुखाचा विचार करतो, परमेश्वर सर्वप्रथम त्याच्या सुखाचा विचार करत असतो. ही गोष्ट निरंतर तुम्ही ध्यानात ठेवा. म्हणूनच आम्ही वारंवार सांगत असतो की बाळा, कोणतेही प्रसंग असो, कितीही बिकट परिस्थिती असो, कितीही तुझ्या आयुष्यामध्ये मोठे दुःख असो, पण स्वतःवरती संयम ठेवून, मनातील सकारात्मक विचार निरंतर ठेवून सर्व कार्य करत राहा. निरंतर तुझी पावले निशंक मनाने पुढे टाकत राहा. कारण बाळा, निरंतर जेव्हा जेव्हा तुम्ही प्रयत्न करत असता, जेव्हा जेव्हा तुम्ही न थांबता, माघार न घेता, खचून न जाता संयमाने, आत्मविश्वासाने एखादी काय गोष्ट करायला घेता, तेव्हा त्यामध्ये अशक्य ते शक्य सर्व काही घडून येते. कारण त्या कार्यामध्ये स्वामी माऊलींचे शुभ आशीर्वाद असतात, हे तू विसरू नको. कारण बाळा, जर तू आमची निरंतर भक्ती करत आहेस तर तुझा हात आम्ही कधीही सोडणार नाही, कोणत्याही क्षणी नाही. कितीही तुझ्या आयुष्यामध्ये वादळ येवो, दुःख येवो, कितीही मोठे संकट असो, बाळा चिंता करण्याची गरज नाही. जर स्वामी माऊली ही ब्रह्मांडाची शक्ती स्वामी आई तुझ्या पाठीशी उभी आहे तर तुला कोणालाही घाबरण्याची गरज नाही. आज तुझ्यासमोर आम्ही स्वामी आई रूपात आलो आहोत, तर तू आमचे दर्शन करायला विसरू नको. स्वामी भक्तांनो, तुम्हीही आपल्या स्वामी माऊलींचे दर्शन घेऊन कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी तुझे पूर्णतः दर्शन घेतले आहे अशी कमेंट करा. स्वामी माऊलींच्या आशीर्वादाने तुमचे आयुष्य भरभरून सुखाचे, आनंदाचे जाईल. तुमच्या आयुष्यामध्ये सर्व आर्थिक चिंता मिटतील आणि हीच प्रार्थना मी स्वामीचरणी मनापासून करत आहे. स्वामी म्हणतात, बाळा आता वेळ आली आहे दुःखातून, चिंतेतून बाहेर पडण्याची. आता वेळ आली आहे तुझ्या शत्रूंपासून दूर होण्याची. तेव्हा शांत राहा. स्वामी म्हणतात, बाळा अद्भुत चमत्कार घडण्याची वेळ आता जवळ आली आहे. चिंता करू नको, कारण तुझ्यासमोर हा चमत्कारिक, दिव्य आणि पवित्र संदेश जर आला आहे तर बाळा या संदेशामधून तुला जे काही शुभ संकेत मिळणार आहेत, या संकेताद्वारे तुझे जीवन परिपूर्ण होणार आहे.
हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस. शत्रुपीडा नष्ट होणार आहेत. तुझ्या मागील पणवती आता संपुष्टात येणार आहे. सर्व काही दुःख, चिंता, काळजीमुक्त करणारा हा पवित्र संदेश स्वीकार कर आणि शांत मनाने दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत ऐक. कारण बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर तुला खूप मोठी गोड आनंदाची बातमी तुझ्या दिशेने येत आहे. या आनंदाच्या बातमीचा स्वीकार करत आहेस ना? स्वामी भक्तांनो, तुम्हालाही ही आनंदाची बातमी हवी आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या सर्व काही चांगल्या कर्मांचा आता हिशेब होणार आहे आणि तुझ्या शत्रूंच्या वाईट कर्माचा हिशेब आता सुरू आहे. हो बाळा, आजपर्यंत तुला जो काही त्रास दिला आहे, तुला वेदना दिल्या आहेत, तुझ्या डोळ्यातून निरंतर अश्रू वाहण्यासाठीच हे लोक जबाबदार आहेत. बाळा, आम्ही सर्व पाहिले आहे. सर्व चिंता, सर्व काही शत्रुपीडा आमच्या चरणावरती सोड आणि तू निश्चिंत राहा, कारण तुझ्यासमोर खूप मोठे दिव्य स्वप्न तुला पूर्ण करायचे आहे, जे आजपर्यंत अपुरे राहिले आहे. खूप मोठे नियोजन तुझ्या कुटुंबासाठी तू जे केले आहेस ते बाळा तुला पूर्णत्वास न्यायचे आहे. विनाकारण मनामध्ये नकारात्मक विचार आणून या नकारार्थी लोकांचा विचार करून आता स्वतःला त्रास करून घेणे थांबव. आता या क्षणानंतर हा संदेश ऐकल्यानंतर स्वतःला स्वतःच्या आयुष्यामध्ये बदल घडवण्यास सुरुवात कर. आणि जेव्हा बाळा तुझ्यासमोर एक सुंदर वर्तमान काळ उभा आहे, सुंदर काही संधी तुझी वाट पाहत आहेत, या संधीचे सोने करायला विसरू नको. कारण बाळा, संधी जर हातातून निसटून गेल्यात तर तुला काहीही निष्पन्न प्राप्त होणार नाही. म्हणून जर आता काही इच्छित प्राप्त करावयाचे असेल, मग ते तुझे एखादे मोठे स्वप्न असेल, तुझी मनातील इच्छा असेल किंवा तुझ्या कुटुंबातील काहीतरी तुझ्यासाठी मनामध्ये नियोजन केले असेल, बाळा सर्व काही पूर्णत्वात जाण्याची वेळ जवळ आली आहे. निश्चिंत राहा, आमचे शुभ आशीर्वाद तुझ्यासाठीच कार्य करत आहेत. स्वामी म्हणतात, ज्या ज्यावेळी तुम्ही काही नकारात्मक विचार करत असता त्या क्षणापासून तुमच्या हातून तशाच कृती घडत राहतात. म्हणूनच निरंतर मनामध्ये तुमच्या सकारात्मक विचार असायला हवेत. नेहमी तुमचे मन आनंदी आणि तुमचे विचार सकारात्मक ठेवा आणि कोणतीही कृती करा आणि मग पहा, त्यामध्ये तुम्हाला मनासारखे यश प्राप्त नाही झाले तर सांगा. कारण बाळा, कोणत्याही कृतीची सुरुवात जर तुम्ही सकारात्मक विचाराने, संयमाने आणि आत्मविश्वासाने करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला मनासारखे यश प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. याचे अनुभव तुम्ही खूप वेळा घेतले असाल. स्वामी म्हणतात, बाळा, कोणतीही गोष्ट असो, कोणतीही व्यक्ती असो, कोणतेही कार्य असो, कधीही त्या कार्यामध्ये अतिघाई करू नका आणि कोणत्याही व्यक्तीवरती डोळे बंद करून विश्वास ठेवू नका. कारण बाळा, तुमचा स्वभाव खूप भोळा आहे. तुमच्या याच भोळ्या स्वभावाला खूप लोकांनी तुमचा विश्वासघात केला आहे. म्हणूनच यापुढे सावध राहा. कोणावरही विश्वास ठेवताना तुमच्या विश्वासास ती व्यक्ती खरोखर पात्र आहे का हे जाणून घ्या आणि मगच त्या व्यक्तीवरती पूर्णतः विश्वास ठेवा. कारण बाळा, त्रास फक्त तुम्हालाच, कारण विश्वासघाताचे चटके तुम्ही आजपर्यंत खूप भोगले आहे. म्हणूनच आम्ही तुम्हाला सावध करत असतो की माझ्या स्वामीप्रिय बाळाने यापुढे कोणीही त्याला फसवू नये, कोणीही त्याचा विश्वासघात करू नये, कोणीही त्याला त्रास देऊ नये आणि याची काळजी फक्त तुम्हाला घ्यावयाची आहे. स्वामी म्हणतात, आम्ही जेव्हा जेव्हा तुम्हाला सांगत असतो की जिथे तुम्ही निरंतर भक्ती करत आहात तिथे तुम्हाला कोणासमोरही झुकण्याची गरज नाही, तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. कधीही तुमच्यासमोर कितीही मोठे संकट आले आणि जर तुमच्या हृदयामध्ये मा स्वामी माऊलींचे नामस्मरण निरंतर चालू असेल, तुमच्या मुखामध्ये आमचे नाम निरंतर चालू असेल तर बाळा, कोणतेही संकट क्षणार्धात तुमच्या समोरून निघून जाणार आहे. हो बाळा, निश्चिंत राहा, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि म्हणूनच मी तुमचे प्रिय बाळ आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या आयुष्यामध्ये सुख, वैभव, आनंद धावत्या दिशेने येत आहे. कारण बाळा, आजपर्यंत खूप काही मोठ्या दुःखाचा सामना तू केला आहेस. खूप काही त्रासातून माझे स्वामीप्रिय बाळ गेले आहे. बाळा, आम्हाला सर्वांची जाणीव आहे, आम्ही सर्व काही पाहत आहोत. तू कधीही आमच्यासमोर तुझे मन मोकळे नाही केलेस तरीही तुझ्या आत्म्याचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचत असतो. तुझे दुःख आम्ही निरंतर पाहत असतो. बाळा, निश्चिंत राहा, तुझ्या सर्व शत्रूंचा सामना आता या स्वामी आईशी होणार आहे. तेव्हा चिंता करू नको, कारण चिंता तुम्हाला आतून पोखरत असते. म्हणून सदैव आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. निरंतर मनामध्ये सकारात्मक विचार आणून सर्व काही कार्यास सुरुवात करा आणि मग पहा, तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या मनासारखे सर्व काही तुम्हाला प्राप्त नाही झाले तर सांगा. कारण बाळा, माझे दिव्य आशीर्वाद तुझ्या सभोवती निरंतर आहेत, तुझ्या पाठीशी आहेत. मग बाळा, घाबरतो कोणाला? आता भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी तुझेच प्रिय बाळ आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. शांत रहा, सुखी रहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.